श्रद्धाला असेल, सुभाष काका, सुनील काका, संतोष काका, मंदाताई, सुरेखाताई या सर्वांना मी एक विनंती करते की तुम्ही एक झाड लावा, वृक्षारोपण करा, एक त्यांची आठवण म्हणून. कारण की झाड हे पर्यावरण रक्षक आहे. ज्या प्रकारे वडील आपल्याला मदत करतात, ते आपल्याला प्रत्येक वेळी साथ देतात, त्याप्रमाणे झाड देखील सावली देण्याचं काम, फळं देण्याचं काम, शेवटी त्याचे लाकडं देखील घरासाठी आग लावण्यासाठी कामी येतात. म्हणून तुम्ही झाड लावा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि मी राधाताईंना, आई साहेबांना टीव्ही मध्ये पाहिलं होतं सोनीवरती आणि मला त्यांचं म्हणजे दर्शन देखील घेतलं होतं बऱ्याच वेळा प्रत्यक्षात, परंतु त्यांचे विचार मात्र आज मला ऐकायला भेटणार आहेत. म्हणून मी माझी लांबलेली प्रवचनरूपी सेवा याच ठिकाणी थांबवते आणि पूर्ण विराम देते. यात जाती केलाय ईश्वरी महारुद्र नागरगोजे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.